पुण्यातील मॉडेल कॉलनी येथील सेठ हिराचंद नेमचंद जैन दिगंबर बोर्डिंगच्या जैन मंदिरासह परिसरातील जागेच्या बेकायदेशीर विक्री प्रकरणामुळे राज्यभरातील जैन समाजात संतापाची लाट उसळली आहे. काही विश्वस्तांनी संगनमताने हा व्यवहार केल्याचा आरोप आहे. या प्रकरणामुळे पुणेकरांसह जैन समाजाचा मोठा रोष पाहायला मिळत आहे. दरम्यान, बिल्डर गोखले यांनी काल ईमेलद्वारे हा वादग्रस्त व्यवहार रद्द करत असल्याचे जाहीर केले आहे. तरीही या बेकायदेशीर विक्रीच्या विरोधात आणि जैन मंदिर व हॉस्टेलच्या जागेच्या संरक्षणासाठी आज राज्यभरात सकल जैन समाजाकडून मूकमोर्चा काढण्यात आला. अहिल्यानगर शहरातही या घटनेच्या निषेधार्थ भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले. कापड बाजार येथून निघालेल्या या मोर्चात महिला आणि युवा वर्गाचा लक्षणीय सहभाग होता. शहरातील मुख्य मार्गावरून हा मोर्चा अहिल्यानगर प्रांताधिकारी कार्यालयावर धडकला. प्रांताधिकारी सुधीर पाटील यांनी मोर्चेकऱ्यांची भेट घेऊन त्यांच्या भावना जाणून घेतल्या. यावेळी सकल जैन समाजाच्या वतीने प्रांताधिकारी पाटील यांना तातडीने कारवाई करण्याची मागणी करणारे निवेदन सादर करण्यात आले. जैन समाजाचा हा लढा जागेचे पावित्र्य जपण्यासाठी असून या बेकायदेशीर कृत्याला तीव्र विरोध दर्शवत आहे.
पुण्यातील जैन मंदिर व जैन हॉस्टेलच्या गैरव्यवहार प्रकरणामध्ये जे काही त्या ठिकाणी दोषी आहेत, ज्यांनी हा पवित्र मंदिर गहाण ठेवण्यापर्यंतची मजल मारली व ज्यांनी हा सगळा गैरप्रकार या ट्रस्टींनी मिळून जो काही केलेला आहे, यांच्यावर जोपर्यंत गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल होत नाही, त्यांना अटक होत नाही व संबंधित व्यवहार जोपर्यंत रद्द होत नाही, तोपर्यंत हा कुठलाही लढा थांबणार नाही. सकल जैन समाज याच्यामध्ये आणखीन तीव्र असे आंदोलन या ठिकाणी उभारणार आहे. हा नुसता व्यवहार रद्द होऊन चालणार नाही, तर ज्यांनी कोणी हा गैरप्रकार केलेला आहे त्यांच्यावरती जोपर्यंत कठोर अशी कारवाई होत नाही व या प्रकारे जोपर्यंत या त्यांच्यावरती असे गुन्हे दाखल होत नाही, तोपर्यंत हा कुठलाही लढा जैन समाज थांबवणार नाही आहे. व या सर्व प्रकरणाची सरकारने याच्यावरती SIT नेमणूक करून यामध्ये जो कोणी दोषी आहे त्या सर्व दोषींवरती गुन्हे दाखल करण्यात यावे.
आज अहिल्यानगर येथे समस्त सकल जैन समाजातर्फे आत्ताच प्रांत साहेबांकडे निवेदन दिलेलं आहे. हा निवेदन HND hospital संदर्भात आहे आणि त्यात सर्वांची एकच विनंती आहे की ज्या पद्धतीचं हे सगळं करार झालेलं आहे ते रद्द व्हावं आणि लवकरात लवकर हे सर्व विषय क्लिअर व्हावं. धन्यवाद.